नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारी दोन नंतर व आज रात्रीला राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर हा वाढणार आहे. मान्सूनचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही. आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आपण विदर्भापासून पाहू कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आज रात्री देखील या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच आपण बघू शकता यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा सर्वाधिक जोर पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये व आसपासच्या तालुक्यांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तसेच बीड, माजलगाव, केज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला सर्वच तालुक्यामध्ये भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आज पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. पुणे या ठिकाणी दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, पंढरपूर, वडूज, विटा, सातारा, कोल्हापूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. मोहोळ, पंढरपूर, अकलूज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये पावसाची संततधार ही आज आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. तर नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मित्रांनो दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. धुळे, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज दुपारनंतर व रात्री पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तसेच खानदेश, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्टी या संपूर्ण भागामध्येच आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी सोलापूर, तुळजापूर, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या भागामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे अधिक पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.